ही आपली पब्लिक आहे सर्व. पब्लिक कसं आहे जोश? तर बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, बजरंग बली की.
जली को राख कहते हैं, बुझी को आग कहते हैं, जिस राख से बारूद बनती है उसे ही सुजीत मोहिते कहते हैं.
वा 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 वा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या युनिलॅब केमिकल्सचा, म्हणजे मी जिथं काम करतो त्या आमच्या कंपनीची वार्षिक सहल चालली, ती म्हणजे प्रसिद्ध असं स्थळ Udaipur ला. आणि माझ्या पाठीमागं बघू शकता सर्व तिकडं गाडीमध्ये म्हणजे बसमध्ये आम्ही बस केले. इथून आमची ट्रेन आहे बांद्रा टर्मिनसवरून, तर आम्ही इकडनं बस केले आपल्या डोंबिवलीवरून ते बांद्रा टर्मिनससाठी. सो आता सर्वजण बसमध्ये लगेज वगैरे भरतात पूर्ण. तर खूप ना असे म्हणजे मागच्या वेळी जेव्हा तुम्ही आपले व्लॉग बघितले असेल, जी आपली केरळची ट्रिप गेलेली, तर त्याच्यात फक्त 20 जण होते जेमतेम. पण आता आम्ही जवळजवळ 35 लोक घेऊन चाललो आहे. आणि 35 लोक असले म्हणजे तुम्हाला माहीत आहे, बच्चू मामा, सुजित आणि परत खाडे मामा आणि असे खूप जण असले ना, फुल धमाल करतो आम्ही. तर ही पण आपली Udaipur ची सिरीज खूप भारी होणार आहे. आणि आता बघूया बाहेर काय लोकांची मस्ती चालली आणि काय त्यांचे, तुम्हाला माहिती आहे सर्वजण एकत्र आले कसा गोंगाट होतो. तर बघूया आता बाहेर जाऊन गोंगाट यांचा काय चाललंय ते. ही सर्व आपले पब्लिक आहे आणि बघू शकता सर्व पिकनिकला चाललेत, तर सर्व खुश होत आहेत. काढा काढा तुम्ही, सर्व खुश आहेत, नुसते फोटो काढतायत. आणि बाकीची मंडळी आपली बसमध्ये बसलेली आहे. आणि ही बस आहे जी आपल्याला बांद्रा टर्मिनसला नेणार आहे. सो मित्रांनो, आता जाऊया आपण बसमध्ये आणि बसमध्ये जाऊ म्हणजे एन्जॉय थोडंफार करूच. आणि हा ब्लॉग आहे ना आपला, हा पार्ट 1 आहे, म्हणजे आजचा दिवस आणि उद्याचा अर्धा दिवस ट्रेनमधला. आपण उद्या दुपारी जवळजवळ 2:30 वाजेपर्यंत ट्रेनमध्ये असू. तर हा ट्रेनमधला पूर्ण प्रवास दाखवणार आहे मी तुम्हाला पहिल्या भागात. सो जाऊया आता आपण बसमध्ये. हा इथं नारळ फोडलाय, शुभारंभ केलाय आपल्या ट्रिपचा. प्रत्येक वेळी आम्ही जाताना असा बसच्या समोर नारळ फोडतो, जेणेकरून आपला प्रवास एकदम सुखाचा व्हावा. तर जाऊ आता आपल्या पब्लिकला भेटू, चला.
ही आपली पब्लिक आहे सर्व. पब्लिक कसं आहे जोश? एन्जॉय झाला पाहिजे. कुठे ना हाय करा हाय मामा, तुझ्यासाठी आलोय मी. फायनली बसलो बस मध्ये आणि आपल्या प्रवासाला झाले सुरुवात. तर बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, बजरंग बली की.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
तर असाच जोश पुढच्या 4 दिवसापर्यंत राहणार आहे आपला. आणि हा आपला पहिल्या दिवसाचाच प्रवास आहे.
हा, असाच राहणार. हा, आता तर सुरुवात आहे ही.
आणि आपल्याकडे जुना जाणता व्यक्तिमत्व आहे बच्चू मामा, त्यांना विचारू जरा कसं वाटतंय.
बच्चू मामा
मामा कसं वाटतं तुला?
एकदम छान वाटतंय, कारण आपली जवळजवळ 7वी का 8वी ट्रिप आहे. तर
सक्सेसफुल एकदम.
सक्सेसफुल 2019 ला सुरुवात.
सक्सेसफुल म्हणजे ह्या ट्रिपला गेल्यानंतर आपल्याला कोणताही काही त्रास झालेला नाही आणि एकदम आनंदाने ट्रिप आपण साजरी केलेली आहे. आणि तशीच ही पण ट्रिप आपली आनंदाने साजरी हो ही
बस
हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
ईश्वरचरणी प्रार्थना करीत आहे मी.
चला.
आज मामाच्या बऱ्याच मैत्रिणी पण आहेत पिकनिकला आपल्या बरोबर, त्यामुळे अजून मजा येईल आपल्याला.
हा, आणि आम्ही थोडी जण नाही, आम्ही जवळजवळ 35 जण.
35 जण आहोत.
मागच्या वेळी 20 जण, यावेळी 35 जण. मग यावेळी तर 35 जणांसारखा धमाल होणार आहे.
रेकॉर्ड ब्रेक आहे यावेळी, record break, record break, record break होणार.
तर एकदा बच्चू मामासाठी, बच्चू मामाचा, बच्चू मामाचा. असं वाटतं कुठेतरी मोहिमेला चालले आम्ही, कोणाला तरी मारायला.
हा.
तर आपली बस ऍक्च्युली आपली ट्रेन आहे 11:30 वाजता, पण तोपर्यंत जाईपर्यंत आपल्याला बराच टाइम होईल, कारण की मुंबईची ट्रॅफिक तुम्हाला माहितीच आहे.
हे टाकला का रे?
सो आता जसं जसं आपण पुढे जाऊ तसं जसं एन्जॉयमेंट येईल तसं दाखवेनच मी तुम्हाला. मी निघलेलो 7:30 वाजता आणि बस बघू शकता. काय पण करा पण बसच्या पाठची शिटवा नका बघू बाबा, लय झटका देतं लय. आम्ही एक्साइटमेंट मध्ये बसलो पण आता जरा पश्चाताप होतोय, पण मजा पण खूप होती येते. ऍक्च्युली आम्ही 7:30ला निघलेलो पण 7:30 8:30 वाजले तरी पण आम्ही आता मापीच्या पुढे म्हणजे रबाळीच्या इथंच आलोय अजून. तर अजून आम्हाला 2 तासाची रनिंग आहे. तर मित्रांनो हे आहेत योगेश गाईत, जे पहिल्यांदा आपल्यासोबत ट्रिपला येत आहेत आणि हे पण खूप कॉमेडी करतात. तर ऐकू यांचा एक्सपिरियन्स कसा आहे, तर बोला योगेश तुम्ही.
सर्वप्रथम मी योगेश गाईड आपल्या सर्वांचं युनिलॅब केमिकल अँड फार्मास्युटिकल कंपनीतर्फे आणि मुख्यत्वे करून Vijayram company and industrial house या कंपनीचा कर्मचारी म्हणून तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा या सहलीमध्ये आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले बच्चू भाऊ शिंगोटे, तुकाराम दादा भाऊ, तुकाराम भाऊ,
तुकाराम दादा
ऐका ना, तुकाराम भाऊ,
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. बोला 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 बोला. ए मामा, हसू नको ना.
अरे लिंक तुटते ना, लिंक तुटते ना, लिंक तुटते ना,
लिंक तुटते ना, समजत नाही का तुला मामा? बोला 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 तुम्ही.
बोला तुम्ही बोला.
भाषणाची लिंक तुटते ना.
ए योगेश दादा आगे बढो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे काय झालं, बोला ना तुम्ही.
सर बोलतील म्हणे, पाच बात कर सर बोलतील.
हा
अरे योगेश दादा आगे बढ़ो.
थांबा, आमचे बुवा बुवा पण काय
आपल्या कंपनीचे सर्वे सर्वा माननीय श्री दीपकजी ओरा साहेब, आपल्या कंपनीचे सर्वे सर्वा माननीय श्री दीपकजी ओरा साहेब यांच्या प्रयत्नातून आज आपण उदयपूर सिटी, हा Udaipur सिटीचे दर्शन करण्यासाठी जात आहोत,
इकडे बघून बोला, कॅमेऱ्यात बघून बोला. हा, उदयपूर नाही, Udaipur Udaipur.
निघालो आहोत.
निघालो आहोत. त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार.
आभार.
चालेल चालेल. हा बोला.
त्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करण्याची मला संधी, सूत्रसंचालन करण्याची संधी मला दिली नयन सरांनी, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
भास्कर साहेब, मी त्यांचे आभार मानतो.
ऍक्च्युली योगेश यांनी खूप चांगलं भाषण दिलं. ऍक्च्युली खूप लेंदी होता, पण एक त्यांच्या मनातली भावना त्यांनी व्यक्त केली आणि कॅमेरा समोर मेन बोलले ते, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि खरंच आमच्या सरांचे खूप धन्यवाद की ते आम्हाला प्रत्येक वर्षी प्रोत्साहित करतात आणि आम्ही प्रत्येक वर्षी ट्रिपला जातो. सो आपण ना, तुम्ही आता बँड्राची कधी पण रात्रीची ट्रेन असेल ना तुमची, जशी आमची 11:15ची आहे, तर तुम्हाला एकच सजेस्ट करेन की तुम्ही ट्रेननीच जा किंवा ओला कॅब वगैरे करा. ऍक्च्युली आम्ही 35 जण आहेत म्हणून आम्ही बसनी चाललोय, पण आता मजबुरी आहे म्हणून बसनी चाललोय आम्ही, नाही तर तुम्ही कॅबनीच जा, कारण की जाम ट्रॅफिक आहे. शिलफाड्यापासूनच आम्हाला एवढा टाइम लागला, काय सांगू. सो आता बघू किती वेळात पोहोचतो, भेटतो तुम्हाला पुढे. आपण कुठे पोहोचलो आता?
चेंबूर.
हा, अजून चेंबूरला पोहोचलोय, जवळजवळ 9:30 व्हायला आलं. आता काय सांगू, लय कटाला आला. पण आमचे योगेश आहेत ना, एक जोकवर जोक मला जोक. योगेश काय बोलत होते तुम्ही?
मामाला आताही भेटील, मामाला 50,000 रुपये पगार आहे, बायको आजही भेटील मामाला.
मामा बसमध्ये पण लग्न करू शकतो.
मामा कुठेही करू शकतो, मामाचं सोडूनच द्या.
मामा, मामा तुझं लग्न लग्न.
मामा काय शाईन करतो बघ. मामी मामी व्हिडिओ बघत असेल तर मामी बघून घ्यावा. लग्नाचा विषय केला तरी मामाच्या चेहऱ्यावर किती तेज आलेला आहे.
गुलाबी हास्य आहे, गुलाबी हास्य, हलकं फुलकं नाही.
मामा मामा ए मामा
इकडे बाहेर एक दिवस आहे.
ए मामा, आकडी बिकडी आली का काय? मामा मामाला माहित आहे आता, मामीने व्हिडिओ बघितलं का पक्का काम करेल मामाला. अहो मामा शांत बसले. इथं आम्हीच मजा करतो फक्त. 1 2 3 4, 1 2 3 4 5.
हे बाकीच्या गाडीत आहे की नाही? एक आहे काही फक्त एक तू मी वकीलला आपण 5-6 जण आहे फक्त गाडी, बाकी गाडी खालीच आहे वाटते.
बाकीच्या आपापली दुनिया ना सगळं, काय बोलू, मजा नाही. आता यांचा साहेब आपल्याला पुढे भेटेल स्टेशनवर. साहेब आला का अजून मजा होणार आहे.
हा साहेब आल्यावर मजा.
तुमच्या साहेबाबद्दल दोन शब्द सांगाल का?
जली को राख कहते हैं, बुझी को आग कहते हैं, जिस राख से बारूद बनती है उसे ही सुजीत मोहिते कहते हैं.
वा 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 वा.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलोय बांद्रा स्टेशनला आणि आपण करतो आपल्या बसला बाय बाय. इकडे आहे बांद्रा स्टेशन आणि जाऊया आपण आता स्टेशनवर. अवतार बघा आपला कसा झाला, कुलीसारखा. आता कुलीसारखा बॅगा उचलायच्या आहेत आपल्याला. ही आपली युनिलॅबची सगळी टीम चालली.
सरळ सरळ एका पाठोपाठ एक चला, कोणाशी बोलत बसू नका.
बसवाल्याने आम्हाला फसवला आणि बांद्रा टर्मिनल सोडून बांद्र्यालाच उतरवला आणि आता आम्ही रिक्षा करून चालल्या. म्हणजे पिकनिक चालू व्हायचे जरा हाल चालू झाले, पण काही नाही, थोडी थोडी मजा अशीच जरा आतरंगीपणा करण्यातच मजा येते.
कोणाची
रिक्षा 20-20 रुपये शेअरिंग, आता आम्ही रिक्षाने चालल्या. हे हो तिकडे चल बाई. खरी गोष्ट म्हणजे अशी आहे का आम्ही 1 किलोमीटर
आकाश बोलला होता आम्हाला का आपण चुकलोय, पण जाऊ द्या.
पण काय करणार आता, ड्रायव्हरच्या बाजूला दोन दोन जण मॅप घेऊन येत, तर काय करणार.
थोडा रुका, थोडा रुका.
ओ भास्कर सर चला.
भास्कर सर,
हे का ही मावशी जसा सगळ्यांना चालत चालत तरी आम्ही चाललो थोडा, पण नको बरं भास्कर सरांना बोललो बरं जाओ गपचूप, 20 रुपये दे, 20 रुपये शूट.
अरे भाई एकलो इधर आओ, आओ एकलो इधर आओ, आगे आवे
चला भेटू तुम्हाला पुढं डायरेक्ट आता स्टेशन आल्यावर आपला, कारण की आता जरा जागा नव्हत्या.
आता.
आताच येऊन पोचलोय वांद्रे स्टेशनला आणि इथं माणसांची मोजामोज चालली आमची व टीम, कोण आलाय कोण नाही ते बघतायत पूर्ण. अर्धी लोक आल्या आणि अर्धी लोक चुकून बांद्रा स्टेशनला गेल्यात, म्हणजे जो लोकलचं स्टेशन आहे तिकडे गेलेत. आणि अर्धी जण ट्रेनने आली, अर्धी जण आपण बसने आलो. स्टेशनवर पोहोचलो पण नाही, ते मामाची खटमट चालू झाली नुसते, जेवायला काय आणले ना काय नाही. आता याला काय सांगू किती कष्ट घेऊन आम्ही इथपर्यंत पोहोचल्या. खरं मामा जाम कष्ट घ्यायला लागलं ना,
हो, भरपूर त्याला त्रासच झाला.
तुला लगेच भूक लागली.
हो.
म्हणजे माझा 8:30चा टाइम आहे जेवायचा.
मामाच्या कदरी तुम्हाला माहित नाही, आता दिसतील तुम्हाला 4 दिवसात मामाच्या कदरी कशा. एकदा भूक लागली ना तर मामा येरा होऊन जाते निसता. तर आता पोहोचलोय बांद्रा स्टेशनला आणि मग जाऊया आपले पहिले सीटवर सामान ठेवू आणि मग भेटतो तुम्हाला पुढे. मस्तपैकी सामान वगैरे आपला सर्व सीटवर ठेवलाय. आकाश काय घेतो रे?
मी घेतो पाणी बॉटल आणि नमकीन.
आकाश नुसता खायलाच घेतो. रस्त्यांमध्ये येता येता हैराण केला मम्मीने, हे दिले ते दिले. आता काय सांगू, माझ्या मम्मीने पण 2 बॅग भरून सामान दिले खायला. आणि ही आपली ट्रेन आहे वांद्रे टर्मिनस Udaipur 22901. आणि या ट्रेनचं तिकीट आहे आमचा फक्त 500 रुपये Udaipur ला जायचं. आणि या टूरची पूर्ण कॉस्टिंग मी तुम्हाला सांगेनच रस्त्यात. अय अय बस ना, किती खायला घेशील?
अरे घ्या यार.
आता रात्री झोपायचं आपल्याला डायरेक्ट. कोणत्यासाठी घेतल्यात रे?
भाभीसाठी.
हा
भाभी.
चला तर भेटतो तुम्हाला ट्रेनमध्ये. आता जेवायला जाऊ आम्ही. मगाशीच आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि जस्ट जेवण पण कंप्लीट केलं. आईने मस्त चिकनचे पीस दिलेले तळून. आणि एवढ्या कचड्यात बसलो त्याचा एकच कारण, नाद. <laughs> नाद येऊ आमचा पिकनिकला जातानाच बघतोय आम्ही टाइमपास पत्ते खेळत असतो. बघा जागा नाही, खालचे लोअर सीट दुसऱ्यांचे आहेत आणि आमच्या फक्त या मिडल आणि अप्परचे आहे, त्याच्यामुळं आम्ही असे पत्ते खेळतो.
जय खानदेश.
जय खानदेश. यो खानदेश व्हिडिओ मध्ये आला नव्हता कारण तो ट्रेन मध्ये आलता शानपणा करायला. आम्ही बस मध्ये एन्जॉयमेंट करलो.
पुढे बोलू का नको राकेश? पुढे बोलू का नको?
आणि यो मामा गेम चेंजर.
तू बोलू नको म्हटलं.
तर आता जरा पत्ते खेळतो आणि मग थोड्या वेळात झोपतो मस्त.
तुला विचारलं त्याच्याकरता पुढे बोलू का नको?
तर भेटूयात उद्या सकाळी मॉर्निंगला डायरेक्ट तुम्हाला.